माझा accident झाला होता तर वाचलो होतो मी, तेव्हा बोललो होतो की आईच्या दर्शनाला जाईल, त्याच्यामुळे आता आम्ही ओटी घेऊन आलोय. नवस केलं तर आम्ही वाचलो म्हणून.
क्या निशानी देखी सुखात ठेवा माझ्या लेकराला हवाय. सुख लागू दे, समाधान लागू दे. ekvira खूप मोठा हो दे,
पैसे मी दिले.
लगीन करायचे, माझा लगीन करायचे भेटेल ना?
चांगली बायको मिळू दे. हो नक्की.
मला
याला लवकर करायचे लगीन.
सुखात ठेव माझ्या लेकराला, मनातल्या इच्छा पूर्ण.
अरे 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 अरे
हा होतील ना.
धन्यवाद. आकाशला बघा ट्रॅफिक वाले पकडला, हे बघा ट्रिपल सीट, याला ट्रॅफिक वाले पकडले बघा.
धरला ते का? आले आले उचला, टाका जेलमध्ये.
गाई गौरव चालले सेटलमेंट करायला आता, फाईन मारले म्हणून. ऑनलाईन फाईन मारू नका. बघू आता गौरव शेट काय बोलतो आता. काही दोन हजार रुपये फाईन मारले आता यांच्यावरती. हे ट्रिपल सीट होते, यांच्या दोन हजार फाईन मारले आता. हे नको रे, नको रे, तुझ्या आईला रे. मी जेव्हा म्हणे तो आमच्या आईला भेटतो, आईला माहिती आहे ना, भेटतो तुला मी. हा कधी पण आईला भेटतो उलट. आईचा आईचा लाडका आहे ना मी, म्हणून आईच्या फुकट काकडा खातोय. बघा एवढा मोठा मेंदू, हे चमच वाकला आईला काहीच चमच वाकला. हे काय दिले हे ज्या आईला. अरे ये मेंदू वडा क्या द मेंदू वडा दिया क्या दगड दिले. काय चमच तोंड टाकतो काय बघा.
तो कुठे आला माहिती का?
अरे या कंचा दिले. गाई गाडी टांगा झालेली आहे इकडे.
आकाची ट्रॅफिक वाले पकडतात ते.
काय साला पण आकाशला ट्रॅफिक वाले पकडते. हे बघा गाडी टांगा. आता माझ्या गाडीतून पेट्रोल काढायला घेतलं इथं. लय घाण दिवस आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं तुम्हाला मी बोललो होतो आम्ही जाणार आहे एकवीरेला. तर आता आम्ही सगळी पोरं एकवीरेला चाललोय ना. मस्त आता पाऊस पण आला आता एक नंबरचा. आता बघू आता भिजतच जाऊ आता आणि मस्त दर्शन वगैरे घेऊ. सात वाजता निघलो आम्ही, काय पण करू आम्हाला तीन वाजता घरी यायचे, कारण सगळ्या कामं धंद्याला जायचे, गाडीचे हप्ते मोबाईलचे हप्ते भरायला लागतात, म्हणून कामाला जायला लागत, लाद्या पुसायला लागतो हॉटेलवरती.
हॉटेलवरती पुसायला जायचे.
आणि पाऊस पाऊस फुल सुटले. आणि आता पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असेल सबस्क्राईब करा. आई माऊलीचा. तर चला काहीच निघू आता पटापट. हेल्मेट घालतो मी, कारण तुम्ही बोलता सेफ्टी हे काय म्हणून सेफ्टी करतो मी बाबा. तर चला गाईज, आता आम्ही पेट्रोल भरतोय आता मस्त. आता हजारचा पेट्रोल फुल कडू. गौऱ्या हजार रुपये दे माझे ना, काय पैसे द्यायचं.
हजार याच्यात टाकायचे का कशात?
गौऱ्या पाचशे ना, मी पाचशे काढला ते उलट.
थांब, याच्यात टाकू का?
त्याला या हेल्मेटच्या आपली गुदमरलो मी.
हा, याच्यात टाकू.
हजार नको रे बाबा.
हेल्मेट आला का तो तुले?
चला ताईने हजारचा पेट्रोल तर भरले आता. चला तर गाईज आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला. कामाला लागले का नवीन? हा गुचे मस्त बिंदच सोडले लोणावळ्यामध्ये. तर आता मस्त वडेपाव चटणी बिटणी मागवल्यात आम्ही इथं. आता साडे दहा साडेनऊ वाजला, ते साडे दहा वाजेपर्यंत पोहोचू आम्ही तिकडं. तुला काय तर खाऊन घेऊ, नंतर येताना मग जेवायला बसू कुठं तरी. तर चला पटापट नाश्ता करू. मस्त नशीब पाऊस पण नाही इथं. काय घे घे. ओ भाई, ओ भाई, पा, ओ पाणी ए वेटर पाणी कपडा लेना रे. ठीक. <laughs> तर चला काही नाश्ता करून घेऊ आता. हे जो मेंदू वडा का मजा की एवढा मोठा. हा एवढा हतियार आहे हतियार. हा गौऱ्या
दिल्या बघ ना कशात डोक्यात.
बघा एवढा मोठा मेंदू वडा. हे चमच वाकला <laughs> आईला काही चमच वाकला. हे काय दिले हे ज्या आईला. अरे ये मेंदू वडा क्या the मेंदू वडा दिया क्या दगड दिले. सांग काय चमच तोंड टाकतो काय बघा.
तो कुठं आला माहिती
अरे या कंचा दिले गाय जो दगड दिले दगड यांनी बघा वाकला डायरेक्ट.
अरे
हे दे नवीन दे. आईला मेंदू वडा नाही, डेंजर माणूस आहे काहीतरी. तर चला काहीच खाऊन घेऊ.
मेहंदी वडा येणार
जायला एक कप आहे का कुठं आला तो बघ, तो बघतो कसा. हे लेके जाऊ का कलिंगड? अ, अरे हा जरा पांबल्या पांबल्यावाले तोंड केले हास. तर चला काही नाश्ता वगैरे झाला आता आमचा. आता नाश्ता करून आता डायरेक्ट आहे चष्मा मला लागेल. आता घाटात थांबू. कुठे जाऊ? कुठं? बालाजी डोसा डोसा सा. तर चला गाईज आता डायरेक्ट घाटात थांबू, मग डायरेक्ट ekvira पोहोचू आपण. आता बघा घाटात पोहोचलो आम्ही. आवच्या
हा आबा, चला घाट लागला, जाऊ दे
ट्रॅफिक वाले बघ, ट्रॅफिक वाले बघ.
धरला.
तर चला काही आजीकडे आलो आम्ही. अं, हे घाला काकड्या घाला. आजी आता फुकट देणार. आजी देशील ना? पैसे ना आणले आम्ही,
दोन्ही नाही झाली आई.
पैसे ना आणले पण देशील का आई? आई पैसे ना आणले आम्ही. चालेल ना? <laughs> काही चला आपण काकड्या बिकड्या खाऊ आजीकडं, मग पुढे जाऊ. अरे मी जेव्हा म्हणे तो आमच्या आईला भेटतो. आईला माहिती आहे ना, भेटतो ना तुला मी. हा कधी मग आईला भेटतो उलट. आईचा आईचा लाडका आहे ना मी, म्हणून आईच्या फुकट काकड्या खातोय. <laughs> नाही नाही फुकट खात नाही आपण. काय आला गौऱ्या? पेरू चोरतो, पेरू चोरतात. <laughs> काही माझा टायगर पॉइंटचा मित्र बघा तुम्ही. आ- बाबू येतो इकडे.
जा ऋषी, जा आता, आता जा.
ए नको रे नको रे, तुझ्या- ए, तुझ्या आईला ए. ए, गाडी बघ रे, कापड मारू का? नको रे. ए, हे चालू कर.
हातावर घे ना. थांब ना, एक खाऊन दे, एक खाऊन दे.
बघू दाखव दुसरी.
थांबणार थांबणार.
ते काय ते
लावू बाबू मीठ मसाला लावू, मीठ मसाला नको चाल नको लावले जवळ मला फुगवली झाला.
ऋषीचा भाऊ आपल्या आपल्या फास्ट आहे.
चालू आहे जरा,
ए किती दिवसाचा उपास आहे?
अरे बाबा गाईस किती भूक लागते ना
ए उपास
गाईस. तुम्ही कधी फिरायला आले होते याला देत अशा काकड्या विकड्या लय भुकाच्या असतात हे. आता हे.
ऋषी सारखाच आहे, सेम ऋषी सारखाच आहे.
हा, काय गेलं रे हावड्या.
बाबा. त्याला माहिती आहे संपला आता कारभार संपले.
घे घे हे बघ
गँग बघ किती आले. अरे एवढं किती कुठं होते?
बाबा बा गाई आता बघ किती माकडे आली बघ. ह्यो बघ काका, यांचा काका आला बघ काका.
बाबा एवढं
हे यांची पोरा याची एवढी.
बाबा एवढं खाली कुठं होती?
हे बघ
एवढं एवढं खातो कसं?
काय बोलतोस मामा, बरं आहेस ना? इथं मारशी बाबा. गाय चला फायनल आम्ही पोहोचलेलो आहे गेटाजवळ. आता आतमध्ये जाऊ फटाफट आणि मस्त दर्शन घेऊ. मला वाटतं गर्दी नाहीये, तर चला आतमध्ये. गाई सलून मध्ये बघ काय करतोय, तोंड धुवा लागले इथं. त्याला माहित मी लय कालाय फिल्टर लावून गोरा पडले तो. काय नाका बोटा घालतो रे? शी घे घस घस फ्रेश होतो का?
नाही थोडा काय
येऊ माती येऊ माती येऊ.
तर काय आता आम्ही आलोय सलून मध्ये, मस्त इथं फ्रेश वगैरे होऊ, मग डायरेक्ट वरती जाऊ. जरा पावडर बिवडर लावू, गोरा बिरा पडू जरा. तर चला
स्वतःच लावतो तेव्हा नाही घेत.
पावडर लावते पावडर आम्ही. हे बघा गोरा पडते आता कसं जरा चिकन. अख्खी पोरा बघा इथं मेकअप करायला लागला ते त्या आईला. गाई बघा कसा गोरा पडलो बघा. तर चला गाई मस्त तयारी बियारी करून ना जाऊ वरती. गोड पावडर बघ, पावडर बघ गाई बघा भूत झाला.
ए लिस्टी बॅग लिस्टी बॅग
फॅरन लावली तू का? फॅरन लावली. तर चला गाई तयारी करू आता. गाईस तुम्ही बघू शकतात किती गोरे पडले पोरं आता.
झालो गोरा
आईला एक नंबर चिकने.
गंगाराम चमकतय.
हा कसं तर चला काय आता जाऊ मस्त पाया पडू वरती जाऊ.
बघतोय आम्ही आता.
चला आता आम्ही मंदिर इथले चढायला आता आणि इथं आमच्या आवड झाली सगळ्यांची. गौऱ्या घाला दम लागला का?
अरे आपल्याला कुठे दम बघ कसं चालतंय.
हा आपल्याला तर चला वरती जाऊ डायरेक्ट. आज गर्दी वाटते मला. शायनिंग शायनिंग बघ फक्त. आपल्या भावाकडे आपण मस्त आता तीन ओट्या घेतल्या त्या आता.
मी नाही पण हा माझा भाऊ आहे.
<laughs> माझा भाव आहे तू, तुझ्याकडे येतो मी कधी पण आल्यावरती उलट.
हा याचा भाऊ आहे मी बारका.
<laughs> येऊ का?
हा लवकर जोडीने आता काय गायकर आता.
येतो मी. तर चला काहीच आता येतो ना बाबा, लगीन जमलं पुढच्या वर्षी. <laughs>
लग्न करून पण मरण आहे, लग्न नाही केलं तरी मरण आहे.
तर चला काही ए थांब येऊ दे. आता ओटी घेतला ते ओटी घेऊ मग डायरेक्ट वरती जाऊ.
खालचा बंग
एवढा गरम व्हायला लागला जरा हवा खाऊ दे जरा. फॅन्स भेटून भेटून फॅनची वागायला लागली.
ते बोलतो घेऊन जायचा का हाताने घेऊन जायचा का?
तर गाईज माझा accident झाला होता तर वाचलो होतो मी, तेव्हा बोललो होतो की आईच्या दर्शनाला जाईल, त्याच्यामुळे आता आम्ही ओटी घेऊन आलोय. नवस केलं तर आम्ही वाचलो म्हणून. तर आता आईच्या भेटीला आलोय, आता जाऊ मस्त दर्शन बिर्शन घेऊ. तुला काही बोलायचं आहे का?
दोन शब्द
आम्हाला पण काय नाही बोलायचं.
दोन शब्द दोन शब्द ते बोला तुम्ही.
व्यक्त करा तुम्ही.
अं, मी आता बघू, मला नाही काय बोलायचं.
आता ग- ऐका ना काही गौरवचा मला लग्न जमाच्या यावली, तो त्याने पण नवस त्याने पण नवस केलता, ते पण घेऊन आले तो ओटी की आता लवकर लगीन व्हा.
जाऊ दे, दोन शब्द संपले अशा प्रकारे. काढा काढा.
नाही रे, असं काही याला मी असंच घेऊन आलो माझी.
असं झालंय का?
काय रे का जमले.
बाबा,
हा गौऱ्या होईल लग्न, चल.
हे आम्हाला पण म्हणजे त्याच्या याच्यामध्ये आम्ही पण येऊ.
सरळ घे.
ए, हा, बघ अंगात अंगात आली ना, घेईल ते.
चाल ना तू.
चल अरे पुढे.
चला नाव घ्यायचं नक्की करायचं. या पुढे, चला या पुढे.
गौऱ्या धरला.
बाबा चार वेळा झाले. चल पुढे, चला पटापट, चला पुढे. फक्त मला इथे शोधता दुसरा देव बसवायला लागणार आहे याच्या अंगातील त्याच्यासाठी संपले.
जाक्षे लवकर. थांब गौऱ्या, तू इथेच थांब ना.
चला या पुढे, चला पुढे. तर गाई आता मस्तपैकी दर्शन वगैरे झाले आमचं आता आणि वाजलं एक. तर आता दर्शन मस्त झालं दर्शन आमचं, गर्दी नव्हती. तर आता डायरेक्ट निघू आम्ही घरी. थांबलो थांबू कुठे जेवायला, धाब्यावरती बसू घुस घुसमध्ये. तर चला काही भेटतो नंतर. काय चाललो आता आम्ही घरी. बघा आमच्या भावाचा दोन शब्द बोल, पकड ना रे, अरे पकड ना.
हा आपला भाव आहे, हा आपला भाव आहे. मला काय बोलतो?
नाही दारू बिरू पिले का?
ह्यो आपला भाव आहे, त्याला Follow करा. Follow केलं नसेल तर मराठी माणूस आहे बिचारा, त्याला मोठं करा, फक्त एवढंच करा.
हा <laughs> बिचारा.
मराठी माणसाला मोठं करा, लांड्यांना भैयांना नका मोठं करू, बाकीच्यांना नका मोठं करू, मराठी माणसाला मोठं करा.
<laughs>
आणि आपल्या शॉपवरती येत जायचं.
मित्रांनो कधी पण आले आपल्या भावाकडून घेत जा का तुम्ही.
हा, असं जोडीने या लवकर. याला याला
हम्म बघ ना कोण
जोडीने आम्ही तर सिंगल आहेत.
नाही त्याचा पुढच्या वर्षी आहे त्याचा.
असं बघ होतो ना या का लग्नाला ये आपल्या.
गौराचा गौराचा पुढच्या वर्षी. ए गौराचा पुढच्या वर्षी
जाऊ का?
गौऱ्याचा पुढच्या वर्षी आहे नक्की.
होणार होणार होणार.
पोर असेल तर सांगा.
ए मेसेज कर मला तू.
क्या निशानी देखी सुखात ठेवा त्या लेकराला गं सुख लागू दे, समाधान लागू दे.
हे घ्या.
ekvira खूप मोठा होऊ दे,
पैसे मी दिले.
लगीन करायचे माझा, लगीन करायचे भेटेल ना?
चांगली चांगली बायको मिळू दे.
त्या भावाला दे ना मला.
नक्की.
याचा बी याचा
या- याला लवकर करायचे लगीन.
पुढच्या वर्षी.
अरे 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 अरे
अरे ए बबी, ए बबी,
हा, होतील ना.
धन्यवाद धन्यवाद.
दिले ना.
ए जाऊ
हा, यांना पण
याला पाहिजे.
इथं हातात घे ना, हातात घे ना तिला. जिवंत आहे का?
वाईट वाली घे ना, वाईट वाईट वाली घे.
चालते का भाऊ?
ए अरे अशोटी जिवंत आहे. आहे.
काय दाबून काय होय?
काय आहे पण हा भाऊ लाईटीवर आहे.
कितीला आहे हो?
आवाज येतो रे याच्यातून. चला आमल्या काकड्या काय घेतला तुम्ही आता?
कैरी.
कैरी आणि काकडी दिली ते एकदा ना पाच का घेतोय एकदा ना. हे दे रे, अरे त्याला काय तर द्या ना, जे घ्यायला येतं त्या.
दे रे ऋषी.
गोड आहे गोड आहे.
आकाशला बघा ट्रॅफिक वाले पकडला.
धरला ते कर.
हे बघा ट्रिपल सीट, याला ट्रॅफिक वाले पकडले बघा.
आले आले उचला टाका जेलमध्ये.
गाई आकाशला ट्रॅफिक वाले पकडला बघा. हे बघा ट्रॅफिक वाले पकडला, सोडला सोडला, फोटो काढला.
सोडला.
बघा सोडला, फाईन मारली,
आणि त्या- त्याला फाईन नको मारू बोल.
फाईन मारली आकाशवरती. गाई सुटले जेलमधून, जेलमधून सुटले. काल ऑनलाईन फाईन मारली.
मारली नाही अजून, लायसन दाखवला, अं, बोलतो साडेतीन हजारची फाईन लागल.
हा माराल तो. काय बोलला? साडेतीन हजारची फाईन. ज्या आईला
थांबलो तर तो हसायला लागला.
मारा तो फाईन, माराल तो.
जाऊन
काही कसं वाटतं मी जा गौऱ्या का काय बोलशील त्याला, काय बोलून फायदा आहे?
बोला ते ऑनलाईन नका मारू.
मारली फाईन त्यांनी आता.
मारले.
गाई गौरव चालले सेटलमेंट करायला आता, फाईन मारले म्हणून. ऑनलाईन फाईन मारू नका. बघू आता गौरव शेट काय बोलतो आता.
पण बघून येतो काय.
तू पण चालला का जा? काही दोन हजार रुपये फाईन मारले आता यांच्यावरती. हे ट्रिपल सीट होते, यांच्या दोन हजार फाईन मारले आता. आम्ही गेलतो मांडवाली करायला, पण तेव्हा जा ऑनलाईन मारून टाकली. यायला काहीतरी सेटलमेंट झाला असता. जाऊ दे मला, बघू आता, चला.
चला चला गाडी.
गाई गाडी टांगा झालेली आहे इकडे.
अक्काची ट्रॅफिक वाले पकडतात ते.
काय साला पनवती, आकाशला ट्रॅफिक वाले पकडते.
अरे आमच्या गाडीवर पनवती बसली.
हे बघा गाडी टांगा. आता माझ्या गाडीतून पेट्रोल काढायला घेतलं इथं. लय घाण दिवस आहेत. आता आम्ही आमच्या इथं पोहोचले. आता आता जाऊ धाब्यावरती, खाऊ पिऊ जरा, मग घरी जाऊ. माझ्या हालत बघा.
हे काय काला झालं रे?
चला बाय बाय.
वाकललंय.
चला काय आता आम्ही धाब्या बसलोय. तर मस्त लॉलीपॉप रिओ बिओ मागवलं आम्हाला आणि आता ऑर्डर दिली अजून. तर पटापट खाऊ. <coughs> बाबा लॉलीपॉपची कांडी अटकली. <laughs> लॉलीपॉप राईस राईस नूडल्स दिला त्यांनी.
मी नाही खाऊ शकत ना पण आज
आता उपवास आहे गौऱ्याचा, गुरुवार आहे आणि माझा पण उपवास आहे, गुरुवार आहे.
माझा उपवास आहे, नाही खाऊ शकत. वेपर आहे ना, वेपर खातो ना.
तर चला पटापट खाऊ आणि मग घरी जाऊ.